नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भोयगाव येथील कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिवराय साकारले जिवंत घोड्यावर. चांदवड तालुक्यातील भोयगाव येथील नेमिनाथ कॉलेजमधील विद्यार्थी किरण केदारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त भोयगाव येथील शेतकरी जगन गलांडे यांचा शिवा नावाच्या घोड्यावर ॲक्रिलिक रंगाचा वापर करत छत्रपती शिवरायांची प्रतिकृती अवघ्या पाच तासात रेखाटून छत्रपती शिवाजी महाराजांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केले.
शिवजयंती संदर्भात.
मी किरण बाळासाहेब केदारे, भोयगाव, नाशिक जिल्ह्यात असतो मी. अ, खरं तर मला अभिमान वाटतो की मी त्या मातीत जन्माला आलो की ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या कित्येक महापुरुषांनी जन्म घेतला. खूप दिवसापासून म्हणजे अ, जरी जन्म घेतलेला असला पण एक खंत वाटते की छत्रपती शिवरायांना, त्या महामानवांना डोळे भरून पाहू शकलो नाही. शिवरायांची पहिल्यापासून शाळेचे शाळेत जसं शिकवत होतो तसं चौथीपासून त्यांची ती घोड्यावर असलेली इमेज ती खूप एकदम अशी ॲट्रॅक्टिव्ह वाटायची. जसं महाराज आपल्याकडे येत आहे, आपल्यासोबत बोलताय, ती एक फिलिंग एक वेगळी वाटायची. आणि त्यामुळंच ही संकल्पना मला सुचली की कुठेतरी महाराजांना आपण परत तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त परत एकदा घोड्यावर विराजमान करावं आणि त्या थीममधूनच ही घोड्यावरती नवीन छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती रेखाटली.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.